मोहाडी तालुक्यातील भिकारखेडा येथील डॉक्टर पुरुषोत्तम बोंद्रे यांच्या मातोश्री अनुसयाबाई बोंद्रे यांचे दिनांक 28 जानेवारी रोजी दुःखद निधन झाले. त्यानिमित्ताने 14वी कार्यक्रम दिनांक 10 फेब्रुवारी रोजी त्यांच्या राहत्या घरी दुपारी 3 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत शाहीर कलावंतांनी गायनाच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी विदर्भ उपप्रमुख, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, शाहीर अरुण मेश्राम, सुप्रसिद्ध गायक युवराज अडकणे, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका तनुजा नागदेवे, विदर्भ संघटक प्रमुख, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, गायिका नीलकमल गोंडाने, गायिका साधना बोरकर, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे भंडारा जिल्हाध्यक्ष शाहीर गणेश देशमुख, शाहीर गणेश रमेश रामटेके, शाहीर राजू गजभिये, दिलीप मानापुरे, बँजो कलाकार नरेंद्र बोरकर, गायिका प्रिया डोंगरे, शाहीर ज्ञानेश्वर पाटील, शोभीलाल बोरकर, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण बोंद्रे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर पुरुषोत्तम बोंद्रे यांनी आयोजन केले. यावेळी मोठ्या संख्येने शाहीर, कलाकार, गावातील नागरिक उपस्थित होते.
म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी.
साळवे यांच्याकडून, सालेबर्डी यांच्याकडून.
आमचे काका त्यांना म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा आई तुझ्या पोटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा आई तुझ्या पोटी. कारण तुझ्या चरणी ठेवून माता, तुझ्या चरणी ठेवून माता, धरावे तुझे पाय. तुझ्या चरणी ठेवून माता, धरावे तुझे पाय. अमरून वासराला चाटते देवाची गाय, वा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी माय. देवा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी माय. जय हिंद, जय भारत. दिसते हो माझी माया, देवा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी.
अरे अरे तळपत्या उन्हात रख रख त्या रानात, तळपत्या उन्हात रख रख त्या रानात, राहिली समाजासाठी आई ग कष्टाच्या घामात, राहिली समाजासाठी आई ग कष्टाच्या घामात. अरे ओल्या माती तुमच्या लिंगाला, ओल्या माती तुमच्या लिंगाला, तुळविले काट्याचे फासे, देवाच्या काट्यामध्ये मला दिसते माझी माय, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी माय. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती त्यांनी दिला मज आधार. जीवनाच्या वाटेवरती त्यांनी दिला मज आधार. संसार दुःख फार, संसार दुःख फार, त्यांनी दिला मज आधार. तेव्हा त्या दुःखामध्ये मला दिसत माझी माय. तेव्हा मला तिच्या छंद पाहिजे जीवनात माणसाला, एक छंद पाहिजे आणि सुंदरशा फुलामध्ये गोडसा सुगंध पाहिजे.
फुलामध्ये थोडासा सुगंध पाहिजे.
जन्मालेला जीव जाईल कधीतरी निघून, पण मरणानंतर कीर्ती ही अनंत पाहिजे. म्हणायचंय हो हो हो. चाटते जेव्हा ती गाय, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी माय. तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी माय.
आया बाया सांगत होत्या हो तुझे आम्ही ताना. दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता ओ पाना. अरे पिठामध्ये पाणी घालून आणि मला ती पाजत जाई, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते हो माझी माय. तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते.